नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sunita savale यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जिल्हा न्यायालय भरतीमधील शिपाई पदाचा जो पेपर होता आज, त्या पेप त्या पेपरमध्ये कोणकोणते प्रश्न विचारले गेले आहेत ते आप आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या पेपरमध्ये मराठी व्याकरणावर प्रश्न विचारले गेलेले आहेत, तसेच इंग्रजी ग्रामरवर सुद्धा प्रश्न विचारले आहेत, जी केचे प्रश्न विचारले आहेत. तर त्यातील आपण काही जे प्रश्न विचारले आहेत ते प्रश्न पाहणार आहोत. कोणकोणते प्रश्न विचारले आहेत ते. पहिला प्रश्न, वज्रप्रहार हा युद्ध सराव कोणत्या देशादरम्यान झाला? ॲन्सर, यू एस ए व भारत या दोन देशादरम्यान वज्रप्रहार युद्ध सराव झालेला आहे आणि हा सराव दोन हजार बावीसमध्ये झाला. पुढील प्रश्न, गॅम्बिट हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ॲन्सर, बुद्धिबळ खेळाशी संबंधित आहे. पुढील प्रश्न, द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? ॲन्सर, हंसा शर्मा या द्रो द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणारी पहिली महिला आहे. तसेच मित्रांनो, त्या वेटलिफ्टर होत्या आणि त्यांना हा पुरस्कार दोन हजारमध्ये मिळालेला आहे. पुढील प्रश्न, जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता? तर आगम. पुढील प्रश्न, टिपू सुलतानाचा मृत्यू कधी झाला? ॲन्सर, चार मे सतराशे नव्याण्णवमध्ये टिपू सुलतानाचा मृत्यू झालेला आहे. कर्नाटकमधील श्रीरंगपट्टणम या ठिकाणी टिपू सुलतानाचा मृत्यू झाला आहे. तसेच टिपू सुलतान हे म्हैसूरचे राजा होते. पुढील प्रश्न, अफजल खानाचा वध कधी झाला? ॲन्सर, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठमध्ये अफजल खानाचा मृत्यू झालेला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला आहे. पुढील प्रश्न, पुरंदरचा तह कधी झाला? ॲन्सर, सोळाशे पासष्टमध्ये मिर्झा राजे जयसिंग व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये पुरंदरचा तह झाला. तसेच या तहामध्ये तेवीस किल्ले हे मुघलांना देण्यात आलेले होते. पुढील प्रश्न, राज्याचा प्रमुख कोण असतो? ॲन्सर, राज्याचा प्रमुख हा राज्यपाल असतो. त्याचे कलम आहे कलम एकशे त्रेपन्ननुसार राज्याचा प्रमुख हा राज्यपाल असतो. पुढील प्रश्न, लिंबामध्ये कोणते आम्ल असते? ॲन्सर, सायट्रिक आम्ल. पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने ओरुनोडोई टू पॉईंट झिरो योजना सुरू केली आहे? तर आसाम राज्याने ही योजना सुरू केलेली आहे आणि ही योजना आर्थिक मदत देणारी योजना आहे. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.